आज महाराष्ट्र शासनाचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर करीत असताना महाराष्ट्रातल्या मूलभूत सुविधांना किंवा ज्यांना आम्ही पायाभूत सुविधा म्हणतो त्या पायाभूत सुविधांना अधिक चालना कशी मिळेल या दृष्टीने वाटचाल केलेली दिसून येते. विशेषतः कृषी क्षेत्राचा विचार केला तर शेतकऱ्यांना कृषी मालाची एकाच ठिकाणी विपणन व्यवस्था व्हावी, त्याचबरोबर अलीकडच्या कालावधीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो त्या त्याचं प्रशिक्षण देण्याचं, विशेषतः महिलांना प्रशिक्षण देण्याची महत्त्वाची तरतूद केलेली दिसून येते. त्याचबरोबर अलीकडच्या कालावधीमध्ये जी वाढलेली शहरं आहेत त्या शहरांचा विकास व्हावा या दृष्टीनं शहरामध्ये नवीन नवीन मेट्रो प्रकल्प सुरू करण्याचा संकल्प आहे. त्याचबरोबर तिसरं विमानतळ मुंबईमध्ये सुरू होतंय. हे करत असताना प्रामुख्याने बचत गटांना चालना कशी मिळेल, शहरी भागातील ग्रामीण भागातील कॉन्क्रिटीकरणावरती अधिक भर दिलेला दिसून येतो. एकूणच चित्र बघता हा अर्थसंकल्प मूलभूत सुविधांना चालना देणारा आहे.